माझा आवाज तुम्ही हे बघितला असेल, आवाज पण आणि तब्येत तर खूप जास्त बिघडली आहे. मस्त आपली पावाची रेसिपी तयार झाली आहे. नमस्कार मंडळी, मी पायल आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत करते. गुड इव्हनिंग सर्वांना. संध्याकाळची वेळ आहे, छान अशी दिवाबत्ती करून झाली. माझे डोळे जरा सुजलेले आहेत आणि तब्येत पण खूप जास्त बिघडली आहे, तर मला डॉक्टरकडे जायचं आहे. पण त्याच्या अगोदर तुम्ही आपल्या या व्हिडिओच्या अगोदर काही आपले ब्लॉग बघितले असतील जे लोणावळ्याचे होते. तर दीदी, जीजू, अयान, मी आणि भाऊ आम्ही सगळेजण गेलो होतो लोणावळ्याला. मम्मीला पण घेऊन जायचं होतं, जसं त्या ब्लॉगमध्ये मंदार बोलला होता, पण मम्मीला सुट्टी वगैरे मिळत नव्हती. बट आपण नेक्स्ट कधी परत प्लॅन करूच. स्पेशली जिजूंचा अट्टास होता की मम्मीलासुद्धा घेऊन जायचं आहे, बट ते पॉसिबल नाही झालं. तर त्याच्यानंतर आम्ही सगळे गेलो. सडन प्लॅन ठरला आणि असं एक दोन महिने सुरूच होतं जिजूंचं की हां आपण प्लॅन करूया, विथ फॅमिली आपण सगळे जाऊया, कारण असं आम्ही कुठे जास्त जात नाही. तुम्ही गावचे ब्लॉग्स आपले बघितले असतील, मम्मीच्या गावचे दोन वर्षापूर्वीचे आहेत, तर तिथे आपण म्हणजे विथ फॅमिली आपण सगळे गेलो होतो, खूप मजा आली होती. तर यावेळेला मंदार आणि आम्ही गेलो जिजूंसोबत आणि जिजूंनी जे हॉटेल बुक केलं होतं, जे मुंबईहूनच बुक केलं होतं, ते खरोखरच भारी होतं. आणि कसं आहे की एवढ्या मोठ्या हॉटेलमध्ये आमचा फर्स्ट एक्सपिरियन्स होता. इतकं मोठं हॉटेल, ॲक्च्युली ते फोर स्टार हॉटेल होतं आणि तिथल्या फॅसिलिटीज वगैरे सगळ्या गोष्टी, ज्या आम्ही ॲक्टिव्हिटीज केल्या, जे आर्चरी आहे, जे रायफल शूट आहे, ते तर एकच नंबर होतं. म्हणजे असं नवीन नवीन गोष्टी ज्या म्हणजे कॉमन आहेत, पण प्रत्येकासाठी तो पहिला पहिला एक्सपिरियन्स असतो, त्याच्यामुळे ते आम्हाला करता आलं. आणि स्पेशली thank you जीजू आणि दीदीला. सो त्यांनी आम्हाला एवढ्या छान सगळ्या गोष्टी दाखवल्या, एक्सपिरियन्स करून दिल्या आणि खरंच खूप मजा आली. तर ते तो ब्लॉग तुम्ही अजून नसतील पाहिले तर मी लिंक देते डिस्क्रिप्शनमध्ये, नक्की बघा, कारण खूपच भारी होतं. त्याच्यानंतर आम्ही तिथून लोणावळ्यामध्येच एक हॉटेल आहे, हॉटेल किनारा विलेज. ते किनारा विलेज पण इतकं भारी होतं, म्हणजे वाटलं ना तुम्ही असं कधीच कोणत्या हॉटेलमध्ये गेली नाही आहे जिथे एकतर राजस्थानी टच असेल आणि कोकणी टच असेल. तिथला ॲम्बियन्स तर एकच नंबर होता. म्हणजे तुम्ही बघायला गेला तर तुम्हाला एकदम गावसारखी फिलिंग. तिथे सगळ्या युनिक गोष्टी, म्हणजे जे हेरिटेज गोष्टी आहेत ज्या आपल्याला आता बघायला नाही मिळत, म्हणजे आपले जुने टेलिफोन्स जे आपण बोट टाकून असं फिरवतो ना ते नंबर्स वगैरे, ते टेलिफोन किंवा जुन्या काळातले टेलिफोन, पितळेची भांडी, पितळेच्या गोष्टी, टाकी, असं भरपूर गोष्टी नवीन नवीन होतं. म्हणजे जेवढं आम्हाला कॅप्चर करता आलं तेवढं आम्ही तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केलाच आहे व्हिडिओमध्ये. सो कोणी मिस केला असेल ब्लॉग तर नक्की बघा. स्विमिंग पूलमध्ये पण आमचं खूप, मला म्हणजे स्विमिंग करता येत नाही, बट तरी पण मी ट्राय करत होते. त्याच्यानंतर आम्ही इकडे जाऊन आलो, क्रॉफर्ड मार्केटला जाऊन आलो, कारण आता गणपती येतो, आपलं फेस्टिवल येतात, त्याच्यामुळे क्रॉफर्ड मार्केटला प्रत्येक वर्षी आणि प्रत्येक सणाला क्रिसमस झालं, त्याच्यानंतर दिवाळी झाली, गणपती, सगळ्या गोष्टींचं तिकडे नवीन नवीन गोष्टी अशा ठरलेल्या असतात किंवा आपले जे साहित्य असतात, जे आपल्या डेकोरेशनच्या वस्तू असतात, त्या सगळ्या तिकडे असतात. अजून पण काही तुम्हाला इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ द्यायचे आहेत, जसं की ते तुम्हाला येणाऱ्या व्हिडिओमध्ये समजेलच.
बट तो पण तुम्ही व्हिडिओ नक्की बघा, तुमच्यासाठी हेल्पफुल ठरेल. जर आजपर्यंत कोणी क्रॉफर्ड मार्केटला नसेल गेलं तर तो व्हिडिओ तुमच्यासाठी खरंच हेल्पफुल ठरेल, कारण तिथे आपण कमी बजेटमध्ये आणि बार्गेनिंग केलं ना तर ते पाचशे रुपयाची वस्तू आहे ना आपल्याला दोनशे अडीचशे रुपयाला द्यायला लिटरली तयार होतात. त्याच्यामुळे असं छान असं डेकोरेशन आपण करू शकतो गणपतीला. आपला प्रत्येक वर्षी आपल्याला असतं की हां मला यावर्षी या या गोष्टी नवीन नवीन आमच्या बाप्पांसाठी करायच्या आहेत किंवा डेकोर करायचं आहे, सो त्यासाठी ते बेस्ट आहे. आणि आत्ता माझा आवाज तुम्ही हे बघितला असेल, आवाज पण आणि तब्येत तर खूप जास्त बिघडली आहे आणि ती माझ्याचमुळे बिघडली आहे, कारण आम्ही लोणावळ्यामध्ये गेलो होतो, तिकडे थंड वगैरे सगळं खाल्ल्या गोष्टी, ज्यूस, आईस्क्रीम असू देत, त्याच्यामुळे हे सगळं टॉन्सिल वगैरे झालं आहे. आता मी डॉक्टरकडे जाते आणि डॉक्टरकडे जाऊन आल्यानंतर मी तुमच्यासोबत एक मस्त आणि युनिक रेसिपी शेअर करणार आहे. आणि मम्मीची पण तब्येत थोडीशी ठीक नाही आहे काही दिवस झाले. मम्मी पण आहे इकडे. मम्मी कसं वाटते तब्येत आता ठीक आहे?
आता थोडी आहे बरी, पण किती बरेच दिवस गेले ना माझे, कारण की टायफॉइड वगैरे होता, हाताला सुई लावून वगैरे, माझे ते रोज सकाळ संध्याकाळ ते इंजेक्शन देणं वगैरे ते तर झालंच, पण अजून बाकी इन्फेक्शन थोडं आहे, तर बघूया कसं काय ते.
खूप. येस, ॲक्च्युली मम्मीचं कसं होतं की थोडीशी मम्मीचा खोकला जो आहे ना तो एलर्जीचा आहे, त्याच्यामुळे ती खोकून खोकून जी इम्युनिटी पॉवर आपली असते ना ती खूप कमी झालेली आहे.
हम्म.
त्याच्यामुळे काहीही लगेच पकडतं मम्मीला, म्हणजे कोणताही म्हणजे टायफॉईड असू दे किंवा अजून काही, लगेच पकड लगेच ते होतं आणि ते बरं व्हायला पण तेवढाच वेळ लागतो, कारण एलर्जी असल्यामुळे कसं पर्टिक्युलरच आपण औषधं देऊ शकतो, त्याच्यामुळे सगळीच औषधं मम्मीला सूट होत नाहीत. कोणतीही इतर दिली तर मग ते इचिंग वगैरे सगळं स्टार्ट होतं, त्याच्यामुळे त्या बारीक बारीक गोष्टी पण खूप जपायला लागतात. आणि मम्मी पण पथ्यामध्ये जरा फार चुकते, बट मम्मीने आता निश्चय घेतला आहे, मम्मी केला ना निश्चय की हां पथ्य पाळणार आणि पथ्य पाळा रोगराई टाळा, that's it, हे मेन आहे.
हम्म.
तर चला पहिले मी तर डॉक्टर जाऊन येते. असं बघून तुम्हाला बिलकुल वाटत नसेल, बट माझं डोकं आहे ना हे अर्ध खूप दुखत होतं. सो चला पटकन जाऊया डॉक्टरकडे. आता बरोबर पावणे आठ झालेत रात्रीचे आणि मंदार गेल्या बैठकीला. आणि मी आजच जाऊन आले दादरला. दादरला मंदारचे ट्रस्टतर्फे मंदारला औषधं मिळतात. ते कॉस्ट जास्त असतो पण ते त्याला थोडंसं कमीमध्ये करून मिळतात, थोडंसं ते लोकं डिस्काउंट देतात. तर दाखवते मी तुम्हाला नक्की काय काय मी आणलं. हे बघा, हे असं फिल्टर आहे जे मंदारला आपण ब्लड ट्रान्सफ्युजनसाठी यूज करतो आणि याच्यामध्ये एका फिल्टरमध्ये आपण दोन बॅगा लावू शकतो, म्हणजे दोन इकडे दिलेले आहेत आपल्याला, तर ते एक संपली बॅग की दुसऱ्याला आपण लावू शकतो.
दोन आणला का?
तर असं एक फिल्टर आहे, म्हणजे थोडंसं डिस्काउंट करून देतात. त्याच्यानंतर दोन आणलेत मी. आणि हे एक त्याचं डेसी रॉक्स जे आपलं आयरनवरती असतं, म्हणजे ब्लड लावल्यानंतर शरीरामध्ये आयरन जमा होतं, त्याच्यासाठी ही एक टॅबलेट आहे पाचशे एम जीची. म्हणजे आपल्याला असं वाटतं की मंदार नॉर्मल आहे, तुम्हाला कदाचित ज्यांना नाही माहीत त्यांच्यासाठी तर हे सगळं असं आहे.
हा, त्यांना वाटत असेल.
तर हे असं फिल्टर आहे, त्याच्यामुळे फिल्टरमुळे इतकं बरं पडलं आहे. म्हणजे कधी कधी काय होतं की गोष्टी आपल्या खूप जवळ असतात पण त्या आपल्याला खूप लेट कळतात. तरी आता काही महिन्यांपासून फिल्टर आम्ही सुरू केलं आहे मंदारला. विदाऊट फिल्टर पण ब्लड लावू शकतो, पण कसं होतं विदाऊट फिल्टर ब्लड लावलं मंदारला की इतकं त्याला रिॲक्शन होतं, फिवर येतो, अंगावर काटा येतो. आणि हे लावल्यामुळे सगळं बंद झालं आहे, त्याचं जे रिॲक्शन यायचं ना, त्याच्यामुळे हे मंदारला ब्लड ट्रान्सफ्युजन लावताना खूप महत्त्वाचं आहे. म्हणजे माझी पण तब्येत बरी नाही, मी म्हटलं नाही हे तर महत्त्वाचं आहे, काही असू दे. ॲक्च्युली आपण ऑर्डर पण करू शकतो कुरिअर वगैरे पोर्टलने. सो आता नेक्स्ट टाईम तेच करणार आहे, कारण इझी आहेत आपल्याला साधनं आहेत, तर आपण कशाला उगाच हे करायचं, त्रास करून घ्यायचा. सो हे आहे, म्हणून मंदारला पण त्याची खूप काळजी घ्यावी लागते. जसं म्हणजे तो नॉर्मल आपल्याला वाटत असेल, सो तसं नाही आहे. याच्या मागे पण भरपूर गोष्टी आहेत.
तो नॉर्मल नाही आहे.
मम्मीनी त्याला इथपर्यंत कसं आणलं ना, कसं होतं की सारखं सारखं त्या गोष्टी ब्लॉगमध्ये मलाच हे करायला आवडत नाहीत किंवा सांगायला आवडत नाहीत, पण आम्ही जर इतर गोष्टी दाखवतो त्याच्यामुळे या पण गोष्टी आमच्या एक लाईफस्टाईलचा हिस्सा आहे, भाग आहेत. त्याच्यामुळे आम्ही हे कधीतरी आम्ही शेअर करतच जाऊ, कारण आपल्यासोबत नवीन नवीन आपले फॅमिली मेंबर्स पण जोडत असतात. त्याच्यामुळे हे सांगणं सातत्याने गरजेचंच आहे असं मला वाटतं. जेव्हा ब्लड लावतो तेव्हा तो कुठेतरी एक दिवस रेस्ट करून मग तो तुझ्या त्याच्या कामाला सुरुवात करू शकतो. सो याच्या मागे पण खूप मोठी मोठ्या गोष्टी आहेत, जे पप्पांपासून त्याच्या जन्मापासून इवन की या सगळ्या गोष्टी आहेत. जस्ट आले मी डॉक्टरकडून उतरले आणि तुम्हाला दाखवते. तर हा इकडचा आमचा मंडे मार्केट आहे ना, पहिले पूर्ण भरलेलं असायचं, पण आता सगळं खाली आहे, इकडे काहीच नाही आहे. ते सगळ्यांना उठवले, बी एम सीची गाडी असते, कधी कधी पोलीस पण असतात. बाहेर जेव्हा स्ट्रीट शॉपिंग करायला भेटायची ना तेव्हा तो खूप जास्त बरं पडायचं, म्हणजे कसं काही गोष्टी छोट्या मोठ्या घ्यायला पटकन इझी पडायचं. पण आता शॉपिंग करायला कुठे जायचं हा मोठा प्रश्न आहे. आता बघा संपूर्ण खाली आहे रस्ता, इकडे काहीच नाही आहे. इकडे तर गणेश मंडळ आहे, इकडे म्हणजे गणपतीचं आगमन होईलच. त्याच्यानंतर इकडे पूर्ण खाली आहे. इकडे फक्त कॉर्नरला दुकानं वगैरे आहेत, तिकडे शा साईडला म्हणजे छोटे मोठे आहेत, पण बाकी तर पूर्ण रस्ता पूर्ण मोकळा आहे, म्हणजे आता अलाउडच नाही अजिबात. मला तर डॉक्टरांनी औषधं वगैरे दिलेत, बघूया त्यांनी फरक पडेलच. म्हणजे फॅमिली आपले डॉक्टर आहेत त्याच्याने फरक पडतोच आम्हाला. एक दोन डोस जरी घेतले तरी पण बाहेरची काही मेडिसिन्स आहेत आणि यांच्याकडची. आता मी काय काय आपल्या रेसिपीसाठी साहित्य लागणार आहे ते घेते, कारण ते खूप महत्त्वाचं आहे आणि खूप मस्त युनिक रेसिपी करणार आहोत. सो let see ती रेसिपी कशी बनते. चलो जस्ट घरी आले आणि आता खरंच खूप थोडा त्रास व्हायला लागला आहे. माझा हा डोळा पण खूप जास्त दुखत होता आणि त्यातून पाणी होतं. मला वाटलं ते डोळे येतात ना मम्मी, तसं तर नाही का, पण पावसातून डोळे जास्त येतात त्याच्यामुळे.
हम्म. येतात हा.
पण मी असं कोणत्या डोळे येणाऱ्या व्यक्तीकडे बघितलं नाही की मला डोळे यायला, बट तरी पण असं डोळ्यातून पाणी खूप जास्त आणि रेड झाला आहे डोळा. आणि आत्ता मी आले आणि मम्मी इकडे सगळं, हां औषधं दिलेत बाहेरची वगैरे दिले.
औषधं पण आणलीस?
हां हां सिरप दिलाय ना बाहेरचं, सिरप दिले आणि टॅबलेट पण दिले आणि त्यांच्याकडच्या पण वेगळ्या गोळ्या दिल्यात. तर मग आता मम्मी इकडे थोडीशी साफसफाई करत होती. तर मग या बॅग्स आहेत ना, या खूप जुन्या बॅग्स आहेत, म्हणजे जरा असे दहा वर्ष झाली असतील मला वाटते, शंभर टक्के.
हम्म. दहा वर्ष झाली.
ही वन साईड बॅग आहे आणि इतकी क्यूट आहे ना, जवळजवळ दहा वर्ष झाली असतील ही बघा.
दहा वर्ष झाली असतील हिला.
ही अशी वन साईड बॅग इतकी क्यूट वाटते ना.
तर सरळ ठेवणार.
तर आता मम्मी बोलली की आता टाकून दे, म्हणजे मी पण विचारते टाकून दे, कारण चैन पण तुटल्यात आणि खूप यूज केला ह्याला खरं तर ह्या बॅग्सना. कुठे काही चिल्लर वगैरे ठेवायला, आपला छोटासा फोन किंवा मग रुमाल वगैरे असं. आणि ही तर ही पण एक एकदमच बॅग खूप वापरली हिला, वन साईड लावायची, याचा बेल्ट पण आतमध्ये आहे आणि याचा मेहंदी कलर एकदम अजून पण अशी नवीन वाटते, म्हणजे धुतली वॉश वगैरे केली ना तरी पण चांगली वाटेल.
हा. मस्त. नवीन वाटते हा. हा, धुवायची वगैरे गरज नाही ठेवतेस तर ठेव.
कारण याच्या चैन बऱ्यापैकी चांगल्या आहेत, एकच तुटले फक्त, लावून पण मिळते.
हा, ते लावून पण मिळतील तुला.
आणि ह्याला पण जवळजवळ दहा एक वर्षच झाली असतील. ते आम्ही अशा वस्तू ठेवतो ना खरंच खूप, आणि चांगल्या वाटतात आपल्याला बघायला पण की.
हा, दहा एक वर्ष. मस्त वाटतात.
सो बघूया याचं टाकायचं की ठेवायचं, पण ही तर आता टाकून देऊया. सो असं मम्मी.
हा.
आणि मी इकडे हिरवे वाटाणे पण घेऊन आले. हे वाटाणे आता पर्टिक्युलर एका दुकानातच मिळतात, सो म्हणजे सगळ्याच दुकानात मिळतात, पण ज्या दुकानात हे वाटाणे मिळतात त्या चांगली खूप टेस्ट आहे वाटाण्यांची.
हा,
आणि भाजी वगैरे केली किंवा आमटी जरी केली, भाजी केली ना मस्त बटाटा ॲड करून मस्त लागते.
अशीच भाजी केली तरी लागते चांगली.
तर मी एकदमच अर्धा किलो घेऊन आली. त्याच्यात आपल्याला रेसिपी करायची, मी पटकन तुमच्यासोबत रेसिपी शेअर करते, कारण आता भाऊ पण थोड्या वेळात येईल, त्याला पण रेसिपी टेस्ट करून त्याचं पण रिॲक्शन बघूया कसं काय आहे ते. चला तर मी आले आता किचनमध्ये आणि सगळ्या गोष्टी व्यवस्थित कटिंग चॉपिंग करून घेतल्यात. आणि चला आता आपण पटकन रेसिपीकडे वळूया. आणि या रेसिपीचं नाव आहे मसाला पाव. तर मी पहिल्यांदा असं मसाला पाव करणार आहे. पावाला मस्त मसाला लागलेला असेल आणि तो मसाला कोणता आहे, कसा तयार करायचा आहे, सगळ्या गोष्टी मी तुम्हाला सांगते स्टेप बाय स्टेप. चला पटकन रेसिपीकडे वळूया. इकडे मी सगळे साहित्य घेतलेलं आहे, ज्या ज्या गोष्टी आपल्याला लागणार आहेत मी तुम्हाला सांगते. इकडे चाट मसाल्याचं पॅकेट आहे, धणे पावडर घेतले, मीठ घेतलं आहे, अद्रक आणि लसूण, इकडे थोडंसं एवढंसं अद्रक आणि दोन लसणीच्या पाकळ्या मी इकडे चेचून घेतलेल्या आहेत. त्याच्यानंतर लाल तिखट आणि हळद लागणार आपल्याला. त्याच्यानंतर गरम मसाला पण थोडासा लागेल, ते पॅकेटमध्ये आहे. लिंबू आहे, चीज घेतलेला आहे. त्याच्यानंतर गाजर पण किसून घेतला आहे, चीज पण किसून घेतलं आहे मी. आणि एक शिमला मिरची घेतली, एकदम बारीक चॉप करून घेतले, हे तुम्ही बघू शकता, एकदम बारीक चॉप केले. त्याच्यानंतर टोमॅटो घेतला अख्खा, एकदम बारीक चॉप करून घेतलाय. आणि कांदा पण घेतलाय अख्खा, एकदम बारीक चॉप करून. आणि इकडे कोथिंबीर धुवून स्वच्छ कापून घेतली आहे.
मस्त.
आणि इकडे आपले पाव आहेत. तर या सगळ्या गोष्टी आपल्याला लागणार आहेत. मी तुम्हाला स्टेप बाय स्टेप परत सांगतेच.
मस्त, खूप भारी होणार आहे रेसिपी आज.
<laughs> मम्मीने बघूनच सांगितलं.
हा, कारण नेहमीच भारी होते तुझी, तू कर बनवतेस पायल ती.
हो
आपल्या युट्यूबच्या लोकांना पण माहिती आहे किती भारी करतेस.
बरोबर. चला मम्मी तर बोलते भारी करणार आहे, बघूया आता कशी होते. चला गॅसवर मी पॅन ठेवलाय, तेल टाकूया दोन ते तीन चमचे. आणि जेवढं आपलं साहित्य आहे तेवढं त्याप्रमाणे आपण तेल ॲड करायचं याच्यामध्ये. तर मी एक तीन ते चार चमचे तेल घेतले आहे. तेलामध्ये आपण थोडंसं जिरं ॲड करूया. गॅसचा फ्लेम एकदम कमी. आणि आता चॉप केलेला कांदा ॲड करूया. कांदा आणि जिरं व्यवस्थित परतून घेऊया. कांदा थोडासा सॉफ्ट झालाय, म्हणजे ऑलरेडी तेल आपलं तापलं होतं ना त्याच्यामुळे. त्याच्यानंतर लगेच आपण शिमला मिरची ॲड करूया, मिक्स करून घेऊया. शिमला मिरची आपल्याला जास्त शिजवायची नाहीये, पण हा आपल्याला जोपर्यंत ती सॉफ्ट होत नाही तोपर्यंत आपण परतवत राहायचं. इथे आपण काय करूया, थोडंसं मीठ ॲड करते मी, म्हणजे शिमला मिरची आणि कांदा थोडंसं सॉफ्ट होईल. मीठ ॲड केलंय. मीठ ॲड करून आपण दोन मिनिटांसाठी झाकण ठेवूया, म्हणजे आतल्यात लवकर शिजेल. दोन मिनिटं झालेत, झाकण काढून घेते मी, मिक्स करून घेऊया. आता आपण तेल घेतलं ना तेव्हा आपल्याला बटर सुद्धा ॲड करायचं होतं, पण मी विसरून गेली, म्हणून मग बटर सुद्धा ॲड करते एक ते दोन चमचे. नंतर जरी टाकलं तरी काही हरकत नाही, कारण थोडासा बटरचा पण फ्लेवर आला पाहिजे ना त्यासाठी. पाव आहे त्याच्यामुळे बटर तर आलंच. टोमॅटो ॲड करूया याच्यात, मस्त परतून घेऊया. म्हणून आपण ज्या भाज्या ज्या चॉप करतो ना त्या एकदमच बारीक करायच्या आहेत, म्हणजे जितक्या बारीक होतील ना तितक्या बारीक करून घ्यायच्या आहेत.
कारण तो आपला मसाला एकदम छान झाला पाहिजे. म्हणून मी जितकं होईल तितकं शिमला मिरची, कांदा, टोमॅटो बारीक करण्याचा प्रयत्न केला. आता गॅसचा फ्लेम थोडासा नॉर्मल करूया आपण पटकन शिजण्यासाठी. आणि तीन ते चार मिनिटं मी पुन्हा झाकण ठेवून देते, म्हणजे टोमॅटो पण पटकन शिजेल. बरोबर चार मिनिटं झाले, मी झाकण काढून घेते आता. मस्त कलरफुल वाटतं एकदम आणि छान शिजलंय पण आहे सगळ्या गोष्टी, एकदम स्मूथ पण लागतात मेन म्हणजे. हेच हवंय की भाज्या एकदम स्मूथ झाल्या पाहिजेत आणि छान शिजल्या पाहिजेत. त्याच्यामध्ये आपल्याला मसाले ऍड करायचे. तर जे जे आपण मसाले घेतले होते, हळद घेऊया आपण, लाल तिखट घेऊया, थोडीशी कोथिंबीर आता मी इथे घेते, चाट मसाला घेते मी इथे, धणे पावडर घेते, गरम मसाला पावडर आणि आत्ताच आपण जी अद्रक आणि लसूणची पेस्ट केली होती ती सुद्धा ऍड करूया, कारण ती एकदम थोडीशीच आहे, जवळजवळ अर्धा ते एक चमचाच आहे, त्याच्यामुळे मी ती आता सगळ्या मसाल्यांमध्ये ऍड करते. याच्यामध्ये आपल्याला ऍड करायचं आहे बीट. बीट फक्त घेतलं आपण एक फ्लेवरसाठी आणि कलरसाठी. आता या सगळ्या गोष्टी आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. वाव, काय कलर आलाय बीटमुळे, एकदमच मस्त वाटतंय. आणि मी फक्त चार पावांसाठी ही भाजी करते, म्हणजे हा मसाला तयार करते, चार पावांसाठी फक्त हा मसाला तयार करते. त्याच्यामुळे कसं आपण जेवढे पाव असतील त्याच्यानुसार आपण सगळे हे साहित्य घ्यायचं, त्यानुसार आपला मसाला जास्त किंवा कमी करायचा पावानुसार. दिसायलाच इतकी भाजी छान वाटते. त्याच्यामध्ये चवीनुसार एकदम थोडंसं मीठ आपण थोडंसं स्टार्टिंगला ऍड केलं होतं भाज्या शिजण्यासाठी, एकदम कमी मीठ ऍड करते मी. एकदम थोडासा लिंबू आपल्याला ऍड करायचा आहे, कोथिंबीर ऍड करूया, मस्त एकदम. वाह, अशी जरी भाजी नुसती चपातीसोबत खाल्ली तरी पण भारी वाटते. आता भाजी आपण सगळी व्यवस्थित एक साईडला करून घेऊ आणि गॅस बंद करून ठेवू. आता मी सगळे पाव आहेत ना असे ओपन करून कट करून घेते, म्हणजे हाताने पण केले तरी चालतील, मी हातानेच केले. आता मोकळे करून घेतले. आता आपल्याला पुढची स्टेप करायची आणि भाजीचा कलर तर एकच नंबर आला. परत मी गॅस ऑन केलाय आणि आता आपल्याला एक एक पाव घ्यायचा आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला ही भाजी भरायची आणि हे पाव गरम करायचे. वरून पण पावांना थोडीशी भाजी लावते, म्हणजे एकदम मस्त फ्लेवर येईल दोन्ही साईडनी. फक्त असं नाही होणार की बाहेरून एकदम ड्राय ड्राय लागतंय, त्याच्यामुळे मस्त पाव शेकले. आता उलट पालट करून पुन्हा एकदा शेकून घे. पाव तर मस्त तयार झालेत. आता मी याच्यावर चीज ऍड करते. मस्त आपली पावाची रेसिपी तयार झाली आहे, मसाला पाव. आता मम्मीला बघूया, टेस्ट करायला सांगूया, भाऊ अजून आला नाहीये. मम्मी
खूपच भारी वाटते, एकदम मस्त.
मस्त ना, वेगळंच डिफरंट टेस्ट आहे.
हा, खूप छान झाले.
कसं झालंय?
बादशाह.
मस्त. टेस्ट केलंस का?
माहोल चीज टेस्ट करूनच कळतंय की विषय काय.
फक्त मला वाटतंय की त्याच्यामध्ये मसाला कमी पडला, अजून पाहिजे होता, पूर्ण भरून पाहिजे होतं. बाकी टेस्ट.
मसाला तर पूर्ण आजूबाजूला सगळे ब्रेड पावच्या बाजूला पण पाहिजे, बट टेस्ट वाईज पूर्ण खच्चीकरण केलेलं आहे. लिबलिबी लिबी लिबडा.
भाजी करताना भाजीचा सुगंध तर एक-, एकदा भारी येत होता ना. तयार आहे आपला मसाला पाव. नक्की तुम्ही पण ट्राय करा. पण मी भाजी करताना टेस्ट केली होती भाजी की कशी झाली ती, कारण मी ऑब्व्हियसली मीठ वगैरे नीट चेकच करते ते, तर खूप मस्त वाटलं. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. आणि आजचा व्हिडिओ एवढाच होता, कारण माझी पण तब्येत जास्त ठीक नाही आहे. आता मी उद्याला ठीक होईन. अजून मला जेवण करायचं, नंतर मग ते औषध वगैरे घेणार, त्याच्यानंतर उद्या परत सकाळी लवकर उठायचं, तर अशा सगळ्या गोष्टी आहेत.
औषधं घ्यायची.
तर मी भेटते तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या आणि माहिती आहे ना, Mandar Ambokar Vlogs चॅनलला सबस्क्राईब करून बेल बटन दाबा. मी भेटे तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. Take care all, bye.